यानंतर बघूयात शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भातल्या सुनावणीची बातमी. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाची सुनावणी पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली आहे. 21 जानेवारीला आता या प्रकरणाची सुनावणी केली जाणार आहे. सुप्रीम कोर्टाकडून तारीखवर तारीख दिली जात असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी देखील या प्रकरणावरून टोला लगावलाय.
21 जानेवारी जी डेट दिली आहे, जी आम्हाला अजिबात अपेक्षित नव्हती.
दुर्दैवाने शिवसेनेच्या बाबत मात्र तारीख तारखेवर तारीख, तारखेवर तारीख अशा पडल्या जातात.
कानून के हाथ लंबे हैं. आता कदाचित हे पण ऐकायला मिळेल की न्याय की राह लंबी है.
याचं वाईट आपल्या सगळ्यांना वाटलं पाहिजे, भारतीय नागरिक म्हणून, तारखा घेणाऱ्यांना, तारखा मागणाऱ्यांना.
शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंदर्भातली सुनावणी पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी 21 जानेवारीला सुप्रीम कोर्टात होणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा उडाल्यानंतरच या प्रकरणाचा निकाल लागणार का, असा सवाल आता उपस्थित करण्यात येतोय. केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष चिन्हाबाबत दिलेल्या निर्णयानंतर Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाची पुढली सुनावणी 21 जानेवारीला होणार आहे. युक्तिवादासाठी 2 तास दिले जाणार आहे. 21 जानेवारीला पहिल्यांदा शिवसेना चिन्ह आणि पक्षासंदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. शिवसेनेच्या प्रकरणानंतर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंदर्भात युक्तिवाद होणार आहे. 21 जानेवारीला सकाळी 11:30 वाजता युक्तिवादाला सुरुवात करण्यात येणार आहे.
2022मध्ये पक्ष फुटला, शिवसेना हा मूळ पक्ष फुटला, तेव्हापासून आत्तापर्यंत सतत तारखा होत आलेल्या आहे आणि याचं वाईट आपल्या सगळ्यांना वाटलं पाहिजे, भारतीय नागरिक म्हणून, तारखा घेणाऱ्यांना, तारखा मागणाऱ्यांना आणि ती तारीख देणाऱ्यांना सुद्धा वाईट वाटलं पाहिजे. कारण आपण हे सगळेजण या संस्थेचा आणि यंत्रणेचा भाग आहोत लोकशाही म्हणून. ती लोकशाही जर अशा तारखांवर चालत असेल तर त्याबद्दलचं दुःख आपल्याला सगळ्यांना वाटलं पाहिजे.
आम्ही ऐकलं होतं कानून के हाथ लंबे हैं. आता कदाचित हे पण ऐकायला मिळेल की न्याय की राह लंबी है. तारीख पे तारीख होत चाललेलं आहे आणि खरोखर महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्याच्या राजकीय घडामोडीवर कुठेतरी मुद्दाम ढकलपंजी चालली आहे का, दुर्लक्ष होत आहे का? आणि तेही आपण पाहिलं असेल ही काही फक्त राजकीय घडामोड नाही आहे, ही संविधानाची आपण पाहतोय घडामोड आहे. ह्याच्यात जे संविधानाप्रमाणे पक्ष झाले पाहिजेत किंवा बनले पाहिजेत त्या पक्षाचीच चोरी झाली आहे, त्या लोगोची चोरी झाली आहे.
सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा नवीन तारीख दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. पुन्हा तारीख पे तारीख असं म्हणत उद्धव ठाकरेंनी निशाणा साधलाय. सुनावणीची बतावणी सुरू आहे. पुन्हा नवीन तारीख दिल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. प्रकरण विसरण्यापूर्वी निकाल लागेल यावर आमचा आजही ठाम विश्वास असल्याचा टोला ठाकरेंनी लगावला.
shivsena पक्ष आणि चिन्हासंदर्भात आजही सुनावणी झाली नाही. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणावर पुन्हा नवीन तारीख दिल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आक्रमक झाले. कोर्टाला निर्णय घेण्यास वेळ का, असा सवाल विनायक राऊतांनी केलाय.
जस्टिस सूर्यकांत यांनी कोर्टाने आपल्याला 21 जानेवारी जी डेट दिली आहे, जी आम्हाला अजिबात अपेक्षित नव्हती, कारण तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्व नगरपालिकांच्या आणि बाकी सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार पाडतायत. 31 जानेवारीपर्यंत सुप्रीम कोर्टाचेच आदेश आहेत की या सर्व निवडणुका पार पाडाव्यात. आम्ही अर्जन्सीचं हे केलं होतं, परंतु कोर्टाने ते विचारात घेतलं.
ते महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या लोकशाहीमध्ये न्यायव्यवस्थेने खऱ्या अर्थाने योग्य वेळेला न्याय करण्याची आवश्यकता असते, परंतु दुर्दैवाने शिवसेनेच्या बाबत मात्र तारीख तारखेवर तारीख, तारखेवर तारीख अशा पडल्या जातात आणि न्यायाची अपेक्षा धरून आम्ही बसलो होतो त्यावेळेला अशा पद्धतीने अपेक्षा भंग झालेल्या आहे, त्यामुळे दुर्दैव आम्ही आमचंच समजतो.
दरम्यान आतापर्यंत पक्षचिन्हाच्या प्रकरणावर अनेक वेळा सुप्रीम कोर्टानं तारीखवर तारीख दिली आहे. 8 ऑक्टोबर 2022 रोजी निवडणूक आयोगानं शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटाला धनुष्यबाण वापरण्यास बंदी घातली. 17 फेब्रुवारी 2023 रोजी आयोगानं धनुष्यबाण चिन्ह Eknath Shinde यांना दिलं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मशाल चिन्ह देण्यात आलं. 22 फेब्रुवारी 2023 रोजी सुप्रीम कोर्टानं आयोगाच्या निर्णयावर स्थगिती नाकारली. 2024 ते 2025 या काळात कलम 370 वरील प्रकरणामुळे वारंवार सुनावणीला विलंब झाला. त्यामुळे अनेक वेळा या खटल्याची तारीख पुढे ढकलण्यात आली. 14 जुलै 2025 रोजी Uddhav Thackeray यांच्या वतीनं सुप्रीम कोर्टात अर्ज करून तातडीची सुनावणी करण्याची मागणी करण्यात आली. उद्धव ठाकरेंच्या याचिकेनंतर कोर्टाने ऑगस्ट महिन्यात सुनावणी घेऊ असं सांगितलं. ऑक्टोबर 2025 मध्ये पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तातडीने सुनावणीची मागणी केली. तेव्हा 12 नोव्हेंबर म्हणजेच आजची तारीख देण्यात आली होती. मात्र आजही कोर्टानं 21 जानेवारीची नवीन तारीख दिली आहे. shivsena आणि राष्ट्रवादी पक्ष चिन्हासंदर्भात पुढची सुनावणी 21 जानेवारीला होणार आहे. त्यामुळे मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेलं हे प्रकरण निकाली लागणार का, याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.